हाय मैत्रिणींनो, मी निर्मला, Gayatri Designer. आज मी तुम्हाला अस्तरचा साधा पंजाबी ड्रेसची कटिंग कशी करतात ते सांगणार आहे. तुम्ही घरी बसून पण अस्तरचा पंजाबी ड्रेस शिवू शकता. तर चला मग आज पंजाबी ड्रेस कसा बनवतात ते बघू. हा माझ्याकडे ड्रेस आलेला आहे कस्टमरचा. ही बघा, ही सिंथेटिक साडी आहे. सिंथेटिक साडी असल्यामुळे आपण त्याला अस्तर लावू. हा त्याचा अस्तर. अस्तर हा आपण 2.5 मीटर घेतलेला आहे. आता मी तुम्हाला अस्तरची घडी सांगते. कापड हा नेहमी शक्यतो उभ्या उभ्या पण्यात कापायचा असतो, म्हणजे असा आपला ड्रेस असाच आला पाहिजे. अशी घडी टाकायची. म्हणजे मी काय केलं, ही दुप्पट केली, अशी अशी दुप्पट केली आणि त्याची चौपट केली. हे बघा, बंद भाग माझ्याकडे. आता आपल्याला याच कापडमध्ये बाह्या काढायच्या आहेत. म्हणून आपल्याला बाहीचे माप सोडून देऊन असं टाकायचं. आपले माप तुम्ही बघू शकता. अशा प्रमाणात आपण अस्तर घेतलेला आहे. चांगला असा मोड पडलेला असल्यास हात फिरवून घ्यायचा चांगला. आता सर्वप्रथम म्हणजे उंची. उंची आपली 38, 38 मध्ये प्लस 2 घ्यायचे म्हणजे 40.
4 इंच मार्जिन करायचे. नंतर शोल्डर, शोल्डर 5.5 इंच. शोल्डर 5.5 इंच का घेतलं हे मी पुढच्या व्हिडिओ तुम्हाला समजावून सांगणार आहे. पुढचा व्हिडिओ आपण शोल्डरचा अपलोड करू, त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायचं आहे, कमेंट करायची आहे, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील आणि तुम्ही घरी बसून सुद्धा पंजाबी ड्रेस, नऊवारी पॅटर्न, ब्लाऊज आणि असे नवीन पॅटर्न, सिगारेट पॅटर्न, प्लाझो, पटियाला असे वेगवेगळे पंजाबी ड्रेस तुम्ही घरी बसून सुद्धा शिवू शकता. आता शोल्डर 5.5, शोल्डर 5.5 घेतलं म्हणून बाही घेर 5.5 इंच. आता छाती, छाती आहे आपली 38, 38चा 1/4. आता 38चा 1/4 काढायचा म्हणजे टेन्शन येतो, तर कसा काढायचा ते मी सांगते. 38चा अर्धा भाग करायचा 19, 19 मध्ये मार्जिनसाठी 3 मिळवायचे म्हणजे झाले 22 आणि 22चा अर्धा भाग करायचा 11, म्हणजे आपल्याला इथं छाती घ्यायची आहे 11. मार्जिनसाठी 1 इंच जास्त ठेवली तरी चालेल. ड्रेसचं काय होते ना, नंतर तो ड्रेस आपला पाण्यात धुतल्यानंतर थोडासा आटुरते, त्यामुळे 1 इंच आपण अजून जास्त घेतलं तरी चालते. हे माप 2.5 इंच सर्वसाधारण सारखंच असतं. हे 1.5 इंच हे माप सुद्धा सर्वसाधारणपणे सारखेच असते. आता छातीचा तयार फ्रंट, आपला छातीचा तयार फ्रंट 1/4 किती येते? 38चे अर्धा 19, 19चा अर्धा 9, 9.5, 9.5च्या फ्रंटवर हा गोलाकार जोडून द्यायचा. एवढं आलं लक्षात तुमच्या? सर्वप्रथम घेतली आपण उंची, नंतर शोल्डर, नंतर बाही घेर आणि छातीचा चौथा भाग प्लस 3 म्हणजे 11, पण 12 घेतली.
आता पोटघेर, पोटघेर आपला 7, 8, 9 3 घेता येतो. 32 छातीपर्यंत आपण 7 ठेवतो, 34 छातीपर्यंत 8 ठेवतो आणि 36च्या वर जी छाती असते म्हणजे आपली 38 छाती आहे म्हणून आपण 9 ठेवतो. इथं आता आपला राहिला कट. कटचे माप तसेच आहे. हे मी तुम्हाला 3 प्रकारचे माप सांगत आहे म्हणून थोडंसं कठीण वाटते. तुम्ही इथून 9 पोटघेर आणि इथून 14 कट एवढंच लक्षात ठेवा. नंतरच्या व्हिडिओत मी अपलोड करत तसे तुम्ही शिकाल. आता कमरघेर, कमरघेर आहे आपला 38, म्हणजे 38चा 1 चतुर्थांश 9.5, 9.5 प्लस 1 म्हणजे 10.5. हे माप कमरघेराचं 10.5 म्हणून इथं 2 इंच जास्त ठेवायची असते. 10.5, 11.5 आणि 12.5. आवडीनुसार आपण 13.5, 14.5, 15.5 किती पण ठेवू शकतो, पण सर्वसाधारण नॉर्मल 2 इंचांनी खालचा घेर मोठा असतो. आता आपण 2.5 इंचांनी खालचा घेर मोठा घेऊ, म्हणजे 9.5, 10.5, 11.5, 12.5. बरं, ही रेषा जोडून द्यायची. अशी ही रेषा पण जोडून द्यायची. आता पोटघेराचं माप, पोटघेराचं माप हे आपण फिटिंगच्या वेळेस ज्यावेळेस फिटिंग मारतो त्यावेळेस अशी फिटिंग घेताना पोटघेराचे माप घेतो. मला काय एवढं आता तुम्हाला दाखवते तुम्हाला. या कापडामध्ये आपण बाहीचा आकार काढणार आहे.
कधीही कटिंग करताना ही चॉकची लाईन दिसली पाहिजे. हे बघा, आता आपले दोन फ्रंट तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण पंजाबी ड्रेसची कटिंग करू शकतो. हेच माप या साडीवर टाकून अशा पद्धतीने आपण हे दोन्ही फ्रंट काढून घेऊ. नंतरच्या व्हिडिओत आता आपण बाहीचे माप पाहू. आता बाही आपली उंची 14, बाही उंची 14, 1 इंच मार्जिनसाठी आपला कापड थोडासा कमी जास्त असेल तर अशा पद्धतीने सरळ कापड घ्यायचं. आता बाही छातीचा फ्रंट आपला 9.5, कापड 8.25, इथं आपला थोडासा जॉईंट लागतो. आता उंची 15, 14 इंच, 1 इंच मार्जिनसाठी, बंद भाग माझ्याकडे, 3 इंच खुल्या भागावर, समोरच्या आपल्या ह्या खुल्या भागावर.
इथं प्रत्येकासाठी 2 इंच हे लाईन जोडून द्यायची. 7चा सेंटर काढायचं 3.5, 3.5च्या वर अर्धा इंच वरच्या भागाला, या कोण्याच्या भागाला हा आकार जोडून द्यायचा. हा आकार पण जोडून द्यायचा. 1 इंच कमी करायचे. अशा पद्धतीने तिरपी लाईन जोडून बाही कटिंग. ही झाली आपली बाही. धन्यवाद.